श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजची जी रास आहे ती माझी स्वतःची सुद्धा आहे. आज आपण कन्या राशीबद्दल जाणून घेऊया की जून महिना हा कन्या राशीसाठी कसा असेल. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीचक्रातील सहावी राशी आहे कन्या. राशीचे चिन्ह हातामध्ये फुलं घेतलेली मुलगी असे आहे. या राशीचा स्वामी बुध आहे. कन्या राशीच्या व्यक्ती अति महत्वाकांक्षी असतात, भावूक सुद्धा असतात आणि विचार न करता मनाला पटेल ते काम करतात. या राशीच्या अधिक व्यक्ती संकुचित, लाजऱ्या आणि झिडकारून टाकणाऱ्या असतात. घर, जमीन आणि सेवा क्षेत्रात या राशीच्या बहुतांश व्यक्ती कार्यरत असतात. आरोग्याबाबत पचनक्रिया तसेच पोटासंबंधित आजार या राशीच्या लोकांमध्ये बघायला मिळतात. पायाचे आजार या राशीच्या व्यक्तींमध्ये असतात. हे आपल्या योग्यतेच्या बळावर उच्च पदापर्यंत पोचतात. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा यांना घाबरवू शकत नाही आणि हे चातुर्याने पुढे जात राहतात. बुध ग्रहाचा प्रभाव यांच्या जीवनावर स्पष्ट दिसून येतो. चांगले गुण, विचारपूर्ण जीवन, बुद्धिमत्ता या राशीच्या लोकांमध्ये पाहण्यास मिळते. शिक्षण आणि आयुष्यात यश प्राप्त झाल्यामुळे यांच्या स्वभावातील चांगुलपणा कमी होत नाही, कारण नम्रता यांचा स्वाभाविक गुण आहे. यांना विनाकारण क्रोध येत नाही, परंतु कधी आला तर लवकर शांत होत नाही. हे भाषण देण्यात आणि एखाद्या विषयावर चर्चा करण्यात माहीर असतात. नातेवाईकांकडून यांना विशेष लाभ होत नाही. तसेच यांचे वैवाहिक जीवन सामान्य राहत नाही. यांचे प्रेमसंबंध यशस्वी होत नाहीत. जवळच्या लोकांसोबत वाद चालूच राहतात. कन्या राशीचे लोक धार्मिक विचारांवर श्रद्धा ठेवणारे असतात. त्यांना भरपूर प्रवास करावा लागतो आणि हे परदेशात जाण्याची शक्यता असते. यांची कोणत्याही व्यक्तीसोबत सहज मैत्री होऊ शकते. आता आपण बघूया की जून महिना कसा असेल. जून महिना सुरू झालेला आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलामुळे जून महिना खूप खास असणार आहे. जून महिना काही राशींसाठी खूप फलदायी असणार आहे, तर काही राशींना या महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. जूनच्या मध्यात तुम्हाला अनेक वाईट सवयी आणि संगतींपासून दूर राहावं लागेल, अन्यथा तुम्हाला यामुळे समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. कन्या राशीच्या लोकांसाठी करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत आपण बघूया की हा जून महिना कसा जाईल. कन्या राशीच्या लोकांसाठी जून महिना सामान्य राहणार आहे. तथापि तुम्ही तुमच्या परिश्रमाने, बुद्धिमत्तेने आणि विवेकबुद्धीने प्रत्येक समस्या सोडवण्यात यशस्वी व्हाल आणि विजय तुमच्याच बाजूने होईल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला कौटुंबिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. हे सोडवण्यासाठी तुमचे कुटुंब आणि मित्र तुम्हाला मदत करतील. तुम्हाला तुमच्या पालकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहील.
आता नोकरी व्यवसायासंबंधित बघूया. नवीन महिन्यात करिअरमध्ये फारशी प्रगती होण्याची शक्यता नाही. या काळात करिअरमध्ये काही चढ उतार होऊ शकतात. अशा परिस्थितीत आळस सोडून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणं चांगलं राहील, अन्यथा आलेल्या संधी गमावल्या जाऊ शकतात. करिअर आणि व्यवसाय नेहमीप्रमाणे सुरू राहतील, यात कोणतीच अडचण नाही. आता लव्ह लाईफबद्दल बघूया. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून जून महिना शुभ असणार आहे. तुम्ही तुमच्या प्रियकरांसोबत चांगला वेळ घालवाल. अलीकडील मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं आणि आधीचं सुरू असलेले प्रेमसंबंध विवाहात रूपांतरित होऊ शकतात. वैवाहिक जीवनात प्रेम कायम राहील. कन्या राशीच्या लोकांसाठी जून महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडा त्रासदायक ठरू शकतो. या महिन्यात तुम्हाला काही ना काही शारीरिक वेदना होत राहतील.